नमस्ते, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आता काय काय कटिंग लावलेली आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर ही एक झोराची कटिंग आहे. मी त्याचे पानं वगैरे अजिबात कट केलेली नाहीत, आणली आणि तशीच लावून दिलेली आहे. आता आठ दहा दिवस झाले असतील, अजिबात ती पानं वगैरे सुकलेली नाहीयेत. पहा, ही जेडची कटिंग लावलेली ती सुद्धा चांगली झालेली आहे. तिचे सुद्धा मी पानं वगैरे काही काढलेली नाहीयेत, पण अजिबात सुकलेली नाहीये. अशा मी बऱ्याच कटिंग लावलेल्या आहेत. पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही कुठलीही कटिंग लावली तरी पण तिला ग्रो व्हायला वेळ लागत नाही, त्यामुळे मिळेल त्या कटिंग तुम्ही लावू शकता. तर हे देवपूजेची फुलं असतात त्याची कटिंग लावलेली आहे आणि याला हे नवीन पानं फुटलेली आहेत. हे पहा तुम्ही, हे पानं नवीन आलेली आहेत. डबल चांदणी असं काहीतरी त्याचं नाव आहे. आणि इकडे जास्वंदीची कटिंग आहे, ही छोटीशी दिसत आहे ती. आणि इकडे पण जास्वंदीची कटिंग आहे. आणि हे सुद्धा ते देवपूजेचं फूल असतं त्याची कटिंग आहे. तर तुमच्या मित्र मैत्रिणीकडे जर अशी कटिंग असेल तर तुम्ही नक्की घेऊन या. आणि ही एक झोराची कटिंग आहे का मला आठवत नाहीये. नाही नाही, एक झोराची नाहीये ही, हीच आहे, याचीच आहे. ते देवपूजेची फुलं असतात त्याचीच आहे. अजून एक दाखवते, याच्यामध्ये सुद्धा मी एक जोराची कटिंग लावलेली आहे. तर दोन कलरचे एक जोराचे फुलं होते, एक पिवळा होता आणि एक लाल वगैरे होता. तर हे याच्यामध्ये हे पहा, याला कळ्या आल्यासारख्या दिसत आहेत. तर याच्यामध्ये मी कटिंग लावली होती, याला कळ्यासारखं दिसत आहे छोटं छोटं. तर अजिबात सुकलेली नाहीये. सांगण्याचा उद्देश हा, पाऊस चालू आहे, तर मिळतील त्या कटिंग लावा तुम्ही. अजून दाखवते. तर ही एक गुलाबाची कटिंग लावलेली आहे. ही कोवळी कटिंग दिली होती माझ्या मैत्रिणीने, पण ती काही येईल असं मला वाटत नाही, पण फुटलेली आहे ती. आणि इथे एक कटिंग आहे, ती सुद्धा कोवळीच आहे. पाहूयात, एक जळालेली आहे, आली तर आली. आणि याच्यामध्ये पूर्वीच्याच कटिंग लावल्या होत्या, तर तेच आहे याच्यामध्ये.
तर या कुंडीमध्ये मी पूर्वी कटिंग लावलेल्या होत्या, तर तेच हे गुलाबाचे रोप आहेत. त्याच्यामध्ये मी याच्यामध्ये दोन कटिंग लावल्या होत्या, पण अजून त्या व्यवस्थित झालेल्या नाहीयेत. आता ही कटिंग पहा, ही गुलाबाची कटिंग आहे. दोन कलरचे गुलाब आहेत त्याच्यामध्ये, एकाच गुलाबाला दोन कलरचे गुलाब आहेत, व्हाईट आणि पिंक. तर ते नर्सरीतून रोप आणलं तर माझं बऱ्याच वेळाला मरूनच गेलं. माझ्याकडे पूर्वी होतं, तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ असतील त्याच्यामध्ये तुम्हाला ते दिसून येईल व्हिडिओमध्ये फुलं, तर ते आता नाही आहे म्हणून मी नर्सरीमधून दोन तीन वेळा आणले, पण ते काही जगले नाही, म्हणून एका मैत्रिणीकडून ते मी कटिंग आणलेली आणि ही लावलेली आहे मी कटिंग. कटिंग लावण्याचे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती, तुम्हाला हवं तर तुम्ही पहा. आणि याच्यामध्ये मी काय टाकलेले आहे, वाळू असते, खडी वाळू, ती टाकलेली आहे. क्रशची वाळू असते ही, डस्ट बोलतात हिला, ही टाकलेली आहे. खाली माती आहे आणि ती कांड्यांना मी दगड लावते असं हलू नये म्हणून, पण याच्यामध्ये मी ही वाळू जड असते म्हणून लावलेली आहे. जेव्हा आपण पाणी वगैरे देतो तेव्हा त्या अशा कांड्या हलतात ना, तर त्या वाळूमुळे त्या कांड्या हलत नाहीयेत. तर मी असं केलेलं आहे आणि याला हे फुटलेलं आहे.
कवर बेडशीट, सोफा कवर,
आता याला सुद्धा आता हे फुटलेलं आहे कटिंग, छोटे छोटे
कवर वाले, सोफे वाले कवर, डबल के बेडशीट है, सोफे का कवर है, सोफे के कवर,
कटिंग लावताना पाच सहा तरी कटिंग लावायच्या, म्हणजे त्याच्यातील काही फुटतात आणि एखादी दुसरी तरी त्याच्यापासून रोप तयार होतं.
बेडशीट लेने का बेडशीट।
कटिंगपासून रोप जेव्हा करतो आपण तेव्हा ते रोप चांगलं होतं, ग्रो होतं. पण जेव्हा नर्सरीतून रोप आणता कधी कधी रोपं मरून पण जातात. त्यामुळे शक्य होईल तेवढं असंच तयार केलेलं रोप बरेच दिवस राहतं, म्हणून मी हे कटिंग लावलेली आहे आणि छान अशी फुटत आहे. तर याच्यामधून एक तरी रोप फुटलं तरी मी त्याच्यानंतर बरेचसे त्याच्यापासून रोपं तयार करू शकते. तर कटिंगपासून रोपं कशी तयार करायची माझ्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आहेत त्याचे, तुम्ही ते पहा आणि रोपं तयार करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.